लयच उशीर झालाय तुझ्यामुळं. तू का होता आवरत नव्हती, काय नव्हती.
काय हो या गाडीचं सारखं सारखं निश्चित बंद पडती.
आता मी काय हटकून बंद पडले कारण?
घरी पण लवकर चालू होत नव्हती, त्याच्यामुळेच टाइम झाला. पाहते.
चालू ती गाडी, चालू ती.
मला नाही येत, नाहीतर मीच चाललो.
नाही, बस ना. बस बस.
गावात तुम्ही उगाच टिंगले नका करू.
आणि मग मला काय चेष्टा करा सवय होय तुझी.
अहो पण काय म्हणजे गाडीचं असं का हो? पहिल्यांदाच माहेरी चालले म्हणलं मस्त पैकी चार चाकी गाडीत जाईन बसून, पण कायचं काय खटरा गाडी.
आणि नाही, ह्याच्यावर काय बसवत नाही काय तुला?
किती धूळ लागत होती का चालू?
धर, धर, धर. बस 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 ना.
मला नाही येत.
आयला मग आतमध्ये माणूस ते दिलाय सोडून आणि ह्याचं काय मध्ये बाड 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 नुसती. मला काय हाऊस आली का दरवेळेस असं करायची?
आता मला काय माहिती, तुमची गाडी ती बदलून घ्या, किती वेळा सांगितलं काय माहिती.
अरे मला बी तेच वाटतं होतं, बापाने पैसे दिले असते ना हुंड्यामध्ये तर आपण काही पण घेतलं असतं.
माझ्या बापाला नाही टाइम एवढे पैसे द्यायला.
नाही म्हणजे मग मग इथं काय त्रास होतो तुला?
नाही म्हणजे
नुसतं गाडी बसून तर जायचं होतं ना.
बरं करा ना चालू, टाइम होतो ना आता. बसू का?
तुझी साडेसातीच्या माग गाड्या तुझ्यामुळेच होतंय गाडीला काही ना काही.
हा हा, मीच जशी गाडी घेऊन हिंडती. बरं आवरा, लोक बिक येतील मग. पाहते गाडीला काय झालं.
पेट्रोलच वाजा ना त्यात.
पेट्रोल वाजा ना, पेट्रोल संपलं काय? घरी नाही का चेक करता आलं तुम्हाला? असंच आहे तुमचं, तुम्ही साडेसाती लावली सगळी. घरून निघतानाच म्हणे नको जाऊ नको जाऊ. घ्या आता.
अरे मग मला ऐकायचं होतं ना, मग नव्हतं जायचं, गेलो असतो उद्या सकाळी आपण.
काय उद्या सकाळी तुमच्या गाडीचं कधी मिटन तवा ना. जाऊ दे मग, जाते पायी पायीच मग.
तो आणि मी काय करू इथं?
हा मग काय करू आता? काय करू मग? तुम्ही आता कसं जायचं बरं? तर किती अंधारही झालाय आता, अंधार पडत चाललाय का आता कसं करायचं बरं? अख्खं डोंगर डांगर, इकडून कोणता रोड आणलाय काय माहिती.
इथून जवळ होतं म्हणून आलो ना इकडून आता.
तुम्हाला म्हणलं चालला तिकडून डांबरी रोड नाही तर तिकडून नको, आणलं जंगलातून.
अरे जवळ होतं म्हणून का मला हौस आली होय, जंगलात गाडी बंद पडणार नाही मला माहित होतं का?
आता काय करायचं?
एक काम कर, तू गाडी ढकल, मी चलतो पुढे घेऊन.
हा मी गाडी ढकलू का आता? ढकला तुम्हीच, मी जाते मग पुढं.
तो तो अरे ही लग्न झाले असं असतंय. अरे गाडी ढकलू लाग की.
काय गाडी ढकलू लागी येते का?
तो तो पण माझा जीव खाई नाही बाई.
माझा जीव खाई पहिले नाही बघता आलं तुम्हाला.
अरे म्हणलं मग आता
बरं चला, काय करायचंय आता?
ढकल ना गाडी, मी बसतो गाडीवर.
मी ढकलू का गाडी?
मग
मी नाही ढकलणार गाडी, असंच ढकले ढकले.
थांब, फोन करतो मित्राला एखाद्या, तो आधी आला तर येईन.
चला.
मित्र लई शहाणे.
नाही, तू आहे ना सगळं लक्ष ठेवायला. अरे तुझी साडेसाती गाडी बंद पडणं, माहेराला जायचं. मी सांगतो उद्या सकाळी जाऊ.
नाही नाही, तुमचे तुम्हीच म्हणत होते नको जाऊ नको जाऊ नको जाऊ, त्याच्यामुळेच झालं हे.
हा, सारखी बडबड नको करीत जाऊ, तू यामुळेच होतोय सगळे.
माझ्यामुळे नाही, तुमच्याचमुळे होते.
हा होतोय तर मग ढकल गाडी.
मी नाही टाकला.
हॅलो, कुठे आहे राधी? ती बायकोला घेऊन चाललो होतो माहेराला. ती गाडी बंद पडली, ये ना जरा पेट्रोल घेऊन.
बरं बरं, कितीचं आणू?
आण, तुला काय आणता येईल तेवढं.
बरं बरं, ठीक आहे. माझ्या गाडीत काढून आणतो मी.
बरं बरं ये.
मोठ्या गाडीत आहे.
असे मित्र लागते तर.
पाहू ना आता येतो काय.
अरे ही गाडी बी त्यातलं पेट्रोल तुझ्या घरच्यांनीच संपलं इथं लग्नामध्ये. मी नीट फुल भरून ठेवली होती.
हा मग का माझ्या घरची घेऊन हिंडत होते का?
आणि मग कुठं कुठं म्हणले की चाललेच माझ्या घेऊन, कुठं म्हणले की चाललेच माझी गाडी घेऊन.
हा मग तुम्हीच हिंडत होते. तुमची गाडी लई सोन्याची पडली.
बघा बायको, नवीन लग्न झालं आणि बायको त्या कोपऱ्याला, नवरा ह्या कोपऱ्याला. अरे
हा मग गाडी नीट असती तर आपण गेलो असतो.
हा नाही, बस ना अजून तिकडे लांब जाऊन बस.
बस लांब जाऊ, बसा ती तुमच्या जवळ येऊन.
नाही नको येऊ, कशाला येते बाबा, कायला मारणार कार करती, कशाला लग्न लावलं माझं मलाच कळा ना आता घरच्यांनी.
तुम्हाला नाही काळजी करता येत बायकोची.
हा लय काळजी. जाऊ उद्या सकाळी जाऊ, मला त्या जावा नाही दम निघाला, आताच जायचं घरी. जा जायचं, जा डोंगरा डोंगराने नाही जा.
मग आताच जायचं होतं. डोंगरा डोंगर इकडून काय आणलं, तिकडून गेले असेल मी जाणे रिक्षात गेले असते बसून.
हा पण जायचंच होतं आज तुला.
पहिल्यांदाच माहेर चालले त्यात असं.
हा हट.
हा हाटबीट हाटबीट नका बोलू बरं.
मग काय म्हणू आता?
गाडी नीट करा.
हा हा बोल बोल, तोंडातच बोल नुसतं तू. प्रेमाने बोलायचं कधी यायचंच नाही तुला.
तुम्हाला नाही येत प्रेमाने बोलायला.
घे पेट्रोल आणलंय तुला.
घेऊ का?
घ्या.
घेऊ ना?
काय भांडण बिंड झाले काय?
नाही बाबा, भांडण काय आला ते आरतीच करायची मला. थांब आता,
आरती करू. मित्र पुढे तर नीट बोला माणसं.
तू शिकवते सगळं मला.
नाही ना, तुम्ही शिकवा ना आता मला.
मग गबस किती आलाय तर नुसतं तोंड चलन.
नका भांडू, जाऊ द्या, चालायचं.
अरे काय चालायचं का, गाडी बंद पडल्या मग गप बसायला पाहिजे ना.
नाही नाही
एवढी बाडबाड करायची की दुसरं रडन तिच्या समोर.
अहो पण भाऊजी मग पहिल्यांदाच पेट्रोल पाहायला पाहिजे होतं का नाही बरं?
नाही नाही, खरं वहिनी, तुमचं पण खरं. नाही म्हणजे
मग पहिलं गाडी पाहिजे नाही काय नाही, घेतली का तशी दामटली.
अरे माझा बी तीच लय इच्छा आहे, तिच्या बापाने मला हुंडा जर दिला असताना लय भारी गाडी घेतली असती मी आता.
हुंडा पा हुंडा लागतो.
जाऊ द्या.
हा बघ आता घरी गेला तेवढं कर ना ऍडजस्ट.
माझ्याकडून काय बी होणार नाही.
चल बस, काय नाही होणार नाही.
पहिली बोली केली होती होणार आता लय झालं नुसतं.
चाललास का?
बरं जाऊ दे आता, भेटू आपण नंतर.
100 दे ना. बरं ठीक आहे, जाऊ दे, नंतर दे काय.
जाऊ का आता?
हा.
बरोबर नाही करायचं अजिबात.
100 रुपये नाही का? आम्ही 100 रुपये देऊ.